नमस्कार मैत्रिणींनो, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत पुरणपोळी. तर पुरणपोळी कशी करायची, पुरणपोळीचं पीठ कसं मळायचं, कुठलं पीठ वापरलेलं आहे आणि आज मी आगरी समाजात आगरी पद्धतीमध्ये पुरणपोळी कशी करायची ते तुम्हाला दाखवणार आहे. पहिल्यांदा आपण पुरणासाठी लागणारी चणा डाळ भिजवून घेऊया. तर चणा डाळ मी इथे स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे. तर ही चणा डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर ही डाळ मी 3 वेळा पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे. तर आता हिला आपण 4 ते 5 तास भिजण्यासाठी ठेवणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 1 तास जरी भिजवली तरीसुद्धा चालेल. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, तर ते आपण डाळ उकडायला अधम ठेवूया. तर पाणी घातलेलं आहे, हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळलं की त्यामध्ये आपण धुवून घेतलेली डाळ घालूया. डाळ उकडण्यासाठी पाणी गरम करतच ठेवावं, म्हणजे डाळ इरमणार नाही, ती लवकर शिजेल आणि चांगली मऊसूत शिजेल. वर झाकण देते म्हणजे पाण्याला लवकर उकळी येईल. तर तुम्ही बघू शकता पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण ही धुतलेली डाळ त्यामध्ये घालूया. सगळी डाळ घालायची आहे. ही आपण पाव किलो डाळ घेतली होती. आता त्यामध्ये थोडीशी हळद घालूया, चवीपुरतं मीठ. आता त्यामध्ये हळद आणि मीठ घातल्यानंतर त्यावर झाकण देऊया. झाकण अर्धवट द्यायचं आहे, का जेव्हा डाळीला उकळी येईल, डाळ शिजायला लागेल तेव्हा तिला वर फेस येईल आणि मग तो फेस उतू जाऊ नये म्हणून डाळीवर अर्धवट झाकण द्यायचं आहे. डाळीला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. हा जो फेस आलाय तो तुम्ही काढला तरी सुद्धा चालेल. तर झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकताय डाळ खूप छान शिजलेली आहे, पूर्ण फुटलेली आहे, हे बघा. तर आता ही डाळ आपण येळून घेऊया. ताटावर झाकण देऊन ही डाळ येळून घेऊया.
हे आपलं येळवणी आहे, तर या येळवण्याची तुम्ही आमटी देखील करू शकता. येळवण्यावर झाकण देऊन ठेवते. ही गुळाची ढेप आहे, याच्यातून मी थोडासा गूळ वापरलेला आहे. तर पाव किलो डाळ आहे, तर पाव किलो होईल इतका गूळ आपण चिरून घेऊया. पाव किलो डाळीसाठी पाव किलो गूळ लागतो. तुम्हाला जर कमी गोड हव्या असतील तर तुम्ही थोडं कमी गूळ टाकलात तरी सुद्धा चालेल. तर डाळ आपण आता गॅसवर ठेवली, याच्यात जे काही पाणी आहे ते सुद्धा आपण सुकवून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय चमच्याने देखील फिरवल्यावर डाळ स्मॅश झालेली आहे, अगदी मऊ शिजलेली आहे आणि पूर्ण सुकलेली आहे. आता आपण त्यामध्ये चिरलेला पाव किलो गूळ घालूया. थोडंसं तूप घालणार आहे. तर मंडळी, तूप घातल्याने एक छान अशी चकाकी येते आणि जो मऊसूतपणा आहे डाळीचा तो अजून भारी होतो. तर आता हा तूप सुद्धा घालून झालेला आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरी सुद्धा चालेल, पण तुपाने असं खूप छान सुवास येतो. तुम्ही बघू शकताय गूळ टाकल्यानंतर डाळ थोडीशी पातळ झालेली आहे. तर मैत्रिणींनो, ही डाळ तुम्ही पाट्यावर देखील वाटू शकता आणि खरोखरच तुमच्याकडे पाटा असेल तर तुम्ही पाट्यावर वाटलीत तर त्या पुरणाची चव काही अप्रतिमच असते. तर मंडळी, मी आज हे पुरण, जी पुरण दळायची किंवा पुरण गाळायची म्हणा किंवा दळायची म्हणा, जी जाळी मिळते त्या जाळीमध्ये करणार आहे. आणि पुरण करताना नेहमी घाटी मारतच राहायचं आहे. जर तुम्ही चमचा हलवत राहिला नाहीत तर तुमची डाळ आहे ती किंवा तुमचं हे पुरण आहे ते तळाला लागू शकतं. तळाला लागणं म्हणजे करपणं. आणि ही एक खूप पारंपरिक पद्धत आहे की पहिल्यांदा डाळ शिजवायची, त्याच्यामध्ये गूळ घालायचा आणि गूळ घातल्यानंतर वेलची जायफळची पूड घालून मग ती पाट्यावर किंवा पुरण यंत्रातून काढायची किंवा जाळीवरून जाळी. बघू शकताय गूळ पूर्ण विरघळलेला आहे आणि डाळ पुरणसुद्धा घट्ट झालेला आहे. अजून थोडंसं याला घट्ट करूया.
पुरण तयार कसं झालं तर त्याला इतका घट्टपणा यायला लागला, बघा असा ते पडत नाही खाली, की समजायचं पुरण आपलं तयार झालेलं आहे. अजून एक पद्धत आहे ती म्हणजे असा चमचा उभा ठेवला तर तो पुरणामध्ये उभा राहतो, तेव्हा समजायचं पुरण तुमचं तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, पुरण तयार झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये वेलचीची पूड घालूया, थोडंसं जायफळ कट करून त्याचं हाताने चुरगळून घालायचं आहे किंवा मग किसणीने किसलं तरीसुद्धा चालेल. जायफळ घातल्यानंतर खूप छान सुवास आलेला आहे. वेलची आणि जायफळाचा सुवास खूप छान येत आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. तर गॅस बंद करून घेऊया आणि थोडीशी थंड झाल्यानंतर ती जाळीवर वाटून घेऊया. तर ही डाळ आता आपण जाळीवर घालून घेऊया. ग्लास किंवा तांब्या किंवा वाटी घेऊन ती अशी वाटून घ्यायची आहे. डाळ चांगली मऊसूत सुटल्याने ती लवकरच दळून होईल. तर आता ही सर्व डाळ मी अशा प्रकारे दळून घेते. अशा प्रकारे तर तुम्ही बघू शकताय अशी डाळ वाटून होते आणि खूप मऊसूत आहे. पाव किलो डाळीचं इतकं पुरण तयार झालेलं आहे. पुरण तयार झालेलं आहे आणि पुरण दळून सुद्धा घेतलेलं आहे. आता आपण पुरणपोळीसाठी लागणारा कव्हर म्हणजेच आता मैदा मळून घेणार आहोत. तर इथे आपण पाव किलो डाळीसाठी 350 ग्राम इतका मैदा घेतलेला आहे. हा मैदा चाळून घेतलेला आहे. आता या मैद्यामध्ये थोडीशी हळद घालूया, चवीपुरतं मीठ आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. मैदा आहे त्यामुळे मैदा हा ताणतो, तर आपल्याला इलॅस्टिक सारखा ताणेल इतपत मैदा पातळ करायचा आहे. तुम्हाला अंदाज नसेल तर तुम्ही थोडं थोडं पाणी घाला.
तर बघा, असे चिकटपणा आलेला आहे. तर आता ह्यामध्ये तेल घालून घेऊया. एक मोठा चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. तेल कच्चंच घालायचं आहे. मळताना हे जे तेल घातलंय, जर तुम्हाला मऊसूत पुरणपोळी हवी असेल तर हे कच्चंच तेल घालायचं, गरम तेल घालू नये. जिभेवर विरघळणारी पुरणपोळी हवी असेल तर तेल हे कच्चंच घालावं. पीठ चांगलं तिंबून घ्यायचं आहे. हे बघा, अशी इलॅस्टिक आली पाहिजे. पीठ तयार झालेलं आहे. तुम्हाला वाटतंय हाताला चिकटतंय तर थोडंसं पाणी घ्या. आता ह्याचा गोळा तयार करून घ्या. आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे आणि ते पीठ आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. तेल टाकून ठेवलंय म्हणजे ते पीठ सुकायला नाही पाहिजे. तर असंच हे आपण 10 ते 15 मिनिटं मुरत ठेवूया. पुरणपोळी तव्यामध्ये घालताना तवा तापलेलाच हवा. जर तुमचा तवा थंड असेल तर पुरणपोळी तव्याला चिकटू शकते. तर तव्यात पुरणपोळी घातलेली आहे. गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे ना. कधी कधी आपण पुरणपोळी लाटताना पीठ जेव्हा मुरायला ठेवतो आणि मग कधी कधी असं समजतं की आपलं पुरण आहे ते थोडंसं जास्त घट्ट झालंय, मग काय करायचं? तर तुम्हाला जास्त तुमचं पुरण घट्ट झालं असेल तर पीठ देखील थोडंसं घट्टसर मळायचं, म्हणजे पुरणपोळी व्यवस्थित होते. आणि जर तुम्हाला मऊसूत पण त्याची पुरणपोळी थोडीशी कडक कडक होते, तर तुम्हाला मऊसूत पुरणपोळी, जर तुम्हाला मऊसूत पुरणपोळी हवी असेल तर मात्र ते पुरण आहे ते तुम्ही थोडंसं सैल करावं. कधी कधी काय करतो आपण, पुरण करताना कटाच्या आमटीसाठी कट बाजूला काढून ठेवतो, मग तो कट थोडासा त्या पुरणामध्ये मिक्स करायचा, म्हणजे ते तुमचं पुरण आहे ते थोडंसं पातळ होतं. अजून एक करू शकता, जर तुम्ही कट काढला नसेल, जसं आम्ही आगरी समाजामध्ये पुरणपोळी करताना पुरणामधून कधी, पुरणाच्या डाळीतून कधी कट काढत नाहीत, मग काय करायचं तर थोडंसं दूध त्या पुरणामध्ये घालायचं, पुरण पातळ करून घ्यायचं. खूप छान. आणि थोडंसंच तूप मी इथे तव्यामध्ये लावत आहे.
आहे. पुरणपोळी तव्यामध्ये घालायची आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. पुरणपोळी पलटून घ्यायची आहे. उलटताना देखील ती हळुवारपणे उलटायची आहे. कधी कधी काथ्याचा जो टोक असतो तो लागण्याची शक्यता असते. तर तुम्ही बघू शकताय, पुरणपोळी फुगायला लागलेली आहे. परत एकदा पलटून घेऊया. बघू शकताय तुम्ही, ही सुद्धा पुरणपोळी टम्म फुगलेली आहे. थोडंसं तूप वरून लावूया. बाकीचं तूप मी नंतर लावणार आहे सर्व करताना मस्तपैकी. आणि अशी गरम गरम तयार झालेली पुरणपोळी लगेच खायला खूप मजा येते, खूप मऊसूत लागते. आणि पुरणपोळी तव्यातली गरम गरम खाणं हे एक अहोभाग्यच आहे. तर मी आता ही ताटात काढून घेते. इथे मी पुरणपोळ्या अशा कापडावर काढून घेतलेल्या आहेत. कॉटनचा टॉवेल छोटा घेतलेला आहे आणि त्याच्यावर पुरणपोळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता ही पुरणपोळी काढून झाल्यानंतर त्यामध्ये मी त्याला तूप लावणार आहे. मग तुम्ही भरपूर तूप लावलं तरीसुद्धा चालेल. अगदी निथळेसपर्यंत तूप लावायचं आहे. काढून घेतल्यानंतर त्या एकावर एक गरम गरम ठेवायच्या नाही आहेत. त्या थंड झाल्या की एकावर ठेवायची आणि गरम असतानाच पुरणपोळीची घडी घालायची नाही. पुरणपोळी थंड झाली की तिची घडी घालायची. तुम्हाला एक्स्ट्राचं तूप लावायचं असेल तर ते नंतर लावलं तव्यातून उतरल्यावर तरीसुद्धा चालतं. नाही पोळी मी खायला देईन तेव्हासुद्धा वरून मस्तपैकी तूप लावून देणार आहे आणि भरपूर तूप घातलेली पोळी दुधासोबत खायला खूप मजा येते आणि वाटीभर अजून तूप असेल तर ती मजा काही औरच.